नाटकासाठी OTT नाही आहे खरं म्हणजे. तर अप्लाइड आर्टमध्ये काय शिकवलं जातं ते ॲप्लिकेशन ऑफ आर्ट.
हं, हं, हं.
तुमच्याकडे ज्या कला आहेत किंवा त्या कला जास्तीत जास्त प्रमाणात प्रेझेंट करण्यासाठी तुम्ही काय काय माध्यमं वापरता, काय वापरता, ते अप्लाइड आर्ट आहे.
माध्यमं. हो.
नाटकाच्या किंवा सिनेमाच्या दिग्दर्शकाला अनेक व्यवधानं आहेत.
बरोबर.
कॅरेक्टरायझेशन कसं आहे, ते नीट येतं आहे की नाही, लेखकाने काय लिहिलं आहे, त्याला काय म्हणायचं आहे, त्याचा अंडर करंट काय आहे,
हं.
तो चुकीच्या दिशेने जातोय का, मी चुकीच्या दिशेने जातोय का, का व्हिज्युअल, हे सगळं दिग्दर्शकाला ते भान ठेवायचं असतं.
हं. व्हिज्युअली कसं येतं ते?
तर सगळेच जर नाटकात आले यायले, सगळे सिनेमा झाले, तर कोणाला काम मिळणार? हे एथिक्स आहेत व्यावसायिक रंगभूमीचे किंवा कुठच्याही व्यवसायाचं. काम झालं, पैसे.
नमस्कार. आज मला अतीव आनंद होतोय की आज ज्यांचे फिल्म बघून मी मोठा झालो आणि ज्यांचे फिल्म बघितल्यानंतर त्यांची गाणी, त्यांचे सीन, इमोशनल सीन, त्यांचा जो प्लॉटचा क्राफ्ट आहे तो सतत मनात राहणं, ती गाणी सतत गुणगुणत राहणं आणि आज अशा व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतोय की ज्या व्यक्तीने नॉर्मली बॅकग्राऊंड नाही आहे कुठल्या फिल्मचं, बॅकग्राऊंड नसताना खूप चांगल्या फिल्म केल्या आणि त्या सगळ्याच फिल्म आणि भस्मा.
हां, भस्म आहे, निशाणी डावा अंगठा.
तर हो, तर आज सरांचा इंटरव्ह्यू घेतोय मी. आज सरांसोबत आपण त्यांची डिरेक्टर म्हणून काय प्रोसेस होती, डिरेक्शन मुळात का करावं असं वाटलं आणि सरांसोबत त्यांची पूर्ण फॅमिलीने फिल्म चित्रपटसृष्टीसाठी आणि नाटकासाठी विशेष विशेष त्यांचं योगदान आहे. कसे आहात?
ठीक. <laughs> नमस्कार, मी पुरुषोत्तम बेर्डे.
येस yes sir.
बोलूया.
Sir, तुमचं आता मुक्काम पोस्ट आडगाव हे नाटक चालू आहे, त्याचे खूप चांगले प्रयोग होत आहेत, रिस्पॉन्स चांगला येतोय.
हां, हो, हो.
तर हे नाटक आत्ता का करावं असं वाटलं तुम्हाला?
ॲक्च्युली त्या नाटकाचे जे प्रेझेंटर आहेत किंवा त्याच्यामध्ये जी प्रमुख भूमिका केली प्रदीप आडगावकर, हे मूळ मराठवाड्यातले आहेत आणि आडगाव हे सुद्धा मराठवाड्यात औरंगाबादपासून काही किलोमीटर्सवर ते गाव आहे आणि अतिशय समृद्ध गाव आहे, शेती प्रधान गाव आहे.
हो. हो. हं.
त्या गावचे प्रदीप आडगावकर यांनी एक त्याच्यावर कथापर एक असा मोनोलॉग सादर केला होता, म्हणजे एकपात्री.
हो.
आणि ते त्यांचे लोकांना ते सगळ्या कथा सांगायचे, गमती सांगायचे आणि त्याच्यातून बऱ्याच लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही याचं काहीतरी करा आणि तुम्ही एखाद्या दिग्दर्शकाला हे सांगा आणि त्याच्याकडून तुम्ही हे करा याचं काहीतरी.
हं, हं, हं.
मग त्यांनी शोध घेत घेत मला भेटायला आले आणि त्यांचं जे एक हे होतं पेनड्राईव्हमध्ये त्यांनी तो परफॉर्मन्स शूट करून ठेवला होता, तो मला त्यांनी दाखवला.
हो.
तर मला ते त्यांचा प्रत्यक्ष कथा सांगतानाचा प्रकार मला तो आवडला, म्हणजे ते प्रॉमिसिंग वाटले मला. आणि मग त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही हे सगळं करा. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही एकपात्री केलं आहे, आता परत कशाला? नाही, ह्याचं तुम्ही काहीतरी वेगळं कराल ह्याची मला खात्री आहे.
मग मी बघितल्यानंतर 2-3 दिवसांनी मी विचार केला की ह्याला एक असं अख्खं गाव मराठवाड्यातलं हे उभं करू शकतो एकपत्री ह्याच्यामध्ये.
हं.
ते नुसतं सांगणं जे आहे शब्दचित्रामधून ते उभं राहण्यापेक्षा प्रत्यक्ष ते गावकरी, ती माणसं, त्यांचे भाऊ, वहिन्या, आई, तिथली बाजारपेठ, तिथली काळी पिवळी गाडी मराठवाड्यातली, तिथले उत्सव, तिथला शंकरपट, बैलजोडींच्या शर्यती, लोककला तिकडच्या, असं सगळं माझ्या डोळ्यासमोर दिसायला लागलं.
हं, हं.
आणि मग ते मी त्यांना तसं सांगितलं की आपण असं असं करू शकतो, तर ते खूप प्रभावित झाले. आणि प्रदीप आडगावकरांनी मला संपूर्ण ते सांगितलं, तुम्ही सर जसा कराल तसं आम्ही तुमच्यासमोर उभे राहू.
हं.
मग आम्ही एक ऑडिशन घेतली. त्या ऑडिशनमध्ये आम्ही खास प्रशिक्षित मुलांना प्राधान्य दिलं. म्हणजे लोककला अकादमी मुंबई विद्यापीठाची, मग मुंबई विद्यापीठातले काही स्टुडंट्स, ललित कला केंद्र पुण्याचे, आणि प्रायोगिक आणि व्यावसायिक प्रायोगिक रंगभूमीवरचे विशेष आणि हौशी रंगभूमीवरच्या कलावंतांना ऑडिशनला बोलवलं.
हो.
मेसेज टाकला एक, आणि त्याबरोबर 25-30 लोक आले. आणि सुदैवाने 25च्या 25 लोकांना आम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट केलं.
अरे वाह!
कारण प्रत्येकाकडे प्रशिक्षित असल्याकारणाने काही ना काही टॅलेंट्स होते, काही ना काही त्यांना येत होतं.
हं, हं, हं.
नृत्य असेल, नाट्य असेल, संगीत असेल, गाणं, वाजवणं, ह्या सगळ्या गोष्टी कलेच्या संदर्भातल्या, चित्रकला, पेंटिंग, नेपथ्य करणं, बॅकस्टेज करणं, ह्या सगळ्यामध्ये ती मुलं प्रशिक्षित असल्याकारणाने तरबेज होती. आणि मग कोणी काय करायचं हे ठरलेलं नव्हतं. इम्प्रोव्हायझेशन नावाचा एक प्रकार असतो, तो ट्राय केला.
हो, हो.
आणि रिव्ह्यू नावाचा एक नाट्यप्रकार आहे की ज्या आढावा घेणं असतं किंवा एखादा प्रसंग असतो किंवा एखादा कंटेंट असतो, एखादी गोष्ट असते, तिला नायक नायिका किंवा असं काही नसतं, पण ते टॅब्लोच्या माध्यमातून छोटे छोटे प्रसंग आणि छोटे छोटे सीन्स म्हणा किंवा प्रवेश छोटे छोटे ह्याच्यातून तो एक रिव्ह्यू घेतला जातो.
हं. हं. नसतं. प्रसंगांच्या माध्यमातून. हं, हं.
म्हणजे त्या तर तसं मराठवाड्याच्या कल्चरचा, गावाचा किंवा त्यांच्या गोष्टीचा एक रिव्ह्यू घ्यायचा असं मी ठरवलं.
ओके.
म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे मराठी रंगभूमीवर नांदा सौख्य भरे सई परांजपेंनी केलं होतं, पु ल देशपांडेंनी वाऱ्यावरची वरात केलं होतं, दामू केंकरेंनी दिसतं तसं नसतं नावाचं नाटक केलं होतं. त्याच्यामध्ये असे रिव्ह्यू होते सगळे. तर तसाच प्रकार करायचा मी ठरवलं. आणि मुक्काम पोस्ट आडगाव हे एक 8-10 दिवसाच्या लेखन प्रोसेसमधून संहिता तयार झाली. आणि मग मुलांना त्या रिहर्सलला बोलवलं. 2 ते 8 रिहर्सल रोज झाल्या सलग एक सव्वा महिना. त्यातून गाणी, इम्प्रोव्हायझेशन, ते प्रसंग फुलवणे, ते बसवणं, त्यांना ते काही गोष्टी प्रसंगाची वन लाईन सांगून त्यांच्याकडून ते करून घेणं, असं करत करत ते अख्खं नाटक बसवलं गेलं.
हं.
आणि त्याचे व्यावसायिक रंगभूमीवर अशा पद्धतीचा एक नवीन प्रकार इंट्रोड्यूस केला की जो एखाद्या गावाचं व्यक्तिचित्रण प्रत्यक्ष घडलेल्या घटनांवर, त्याच्या आत्मनिवेदनावर आधारित, आणि प्रदीप आडगावकरांनाच संपूर्ण त्यांचं पहिलं हा व्यावसायिक रंग पदार्पण होतं.
बरोबर. हं.
ते त्यांना आम्ही करायला दिलं. कित्येक लोकांचं, सगळ्यांची जवळजवळ पहिले व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण.
हं.
तर हा एक प्रकारचा लोकांना आनंद देण्याचा प्रकार पूर्ण नवीन टीमकडून करून घेतला.
वाह, वाह, वाह! आणि सर आत्ताच्या काळात ते नाटक का करावंसं वाटलं वेगळ्या अर्थाने? कारण आता OTT platform आल्यात. YouTube मीडियमवर रील्स हे आलेलं आहे. तर हे नाटक असं काय सांग.
नाटक हा माझा म्हणजे अभिव्यक्तीचा एक प्रकार आहे.
हो.
सिनेमा, नाटक, लोककलांचा वापर करून किंवा वाद्यवृंद केलेत मी अनेक. तर एकांकिका करण्याचे माझे दिवस नाही आहेत किंवा असं 10 मिनिटाचं काहीतरी करून मोकळं व्हावं, मग OTT आणि नाटकासाठी OTT नाही आहे खरं म्हणजे.
हो.
ही जिवंत कला आहे, ती प्रत्यक्ष रंगमंचावर घडत असताना प्रेक्षकांनी पण समोर बसून ती बघायची आहे.
जिवंत. हं.
आणि अनेक वर्षापासून पारंपरिक आपल्याकडे ते सगळ्या जगभर चाललेलं आहे नाटक हा प्रकार. तर नाटक ह्या प्रकारामध्ये ते सगळं शूटिंग करून तुम्ही जर टाकलं तर ते मोबाईलवर किंवा ह्याच्यावर ते एवढं एवढंसं दिसणार, त्याची ती मजा येणार नाही.
हो.
त्यामुळे हा जिवंत प्रकार आजही आपण जतन करून ठेवलेला आहे.
हो.
भारतामध्ये बेंगॉल असेल, आपली महाराष्ट्र असेल, दिल्लीला आहे.
दिल्ली आहे. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातून उभ्या राहिल्या. म्हणून नाटक नाटक करायचंच होतं. ज्यांना माझ्याकडे जे आले प्रदीप आडगावकर, त्यांनाच ते नाटक करायचं होतं.
हं, हं.
ते नाटकाचं किंवा त्यांना तुम्ही जे काय स्वरूप द्याल ते मला हवं, कारण मी याच्यापूर्वी अनेक वेगवेगळे प्रयोग केले व्यावसायिक रंगभूमीवर, त्यामुळे त्यांना कदाचित ते वाटलं असेल की ह्याचं पण काहीतरी करता येईल, त्यामुळे ते तसं झालं.
बरोबर. Right sir.
आज ते 25 एक प्रयोगाच्या पर्यंत आता ते पोचलेलं सगळी नवीन टीम घेऊन, तर ते झालं.
हो, हो. हं. Yes sir. Yes sir. मी आजूबाजूला जेव्हा मी आता मी पण नाटक शिकतोय. NSDमधनं कलाकार पासआउट होतात, ललितमधनं, मुंबई अकॅडमीमधनं. तर खूप कमी लोकं पुढे जाऊन नाटक करतात. बाय चॉईस किंवा बाकीच्या गोष्टी असतील. पण तुम्ही आधी नाटक केलं, सिनेमा पण केले, पॅरलल नाटक केलं, आत्ताही तुम्ही नाटक करताय. ती खूपच.
हां, कारण ते पॅशन आहे ना नाटक, व्यावसायिक रंगभूमी व्यवसायाचा पण तो भाग आहे.
हो.
मी प्रायोगिक रंगभूमीवरून माझे नाटकं एकांकिका वगैरेमधून सुरू केलं, स्पर्धांमधून, आणि मग कधी व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण झालं, ती यशस्वी होत गेली नाटकं, त्याच्यातून सिनेमा, हे सगळे आविष्काराचे प्रकार आहेत. म्हणजे वाद्यवृंद जरी मी केलं तरी गाणी, मंगलगाणी दंगलगाणीसारखं वाद्यवृंद असेल, झपाटा असेल, माझ्या पद्धतीने त्याच्यामध्ये वेगळं एक परफॉर्मिंग आर्टचा वापर करून मी ते त्याचं दिग्दर्शन करून ते लोकांसमोर सादर केलं.
हं. हं.
तर हा प्रयोग करून बघण्याची वृत्ती जी आहे, तसंच मला हे पण वाटलं की एकपात्री नाटक एकाने केलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये ती अनेक भूमिका ते वठवतात. मग त्या भूमिका इतर कलावंतांची करून जे घडवून आणणं स्टेजवर, हा म्हणजे हे म्हणजे नाटक, ती नाट्यकला आहे.
हं. हं.
म्हणजे आपण क्षणभंगूर क्रिएशन उभं करतो सगळं, म्हणजे ते वास्तव वाटावं इतकं रिअलिस्टिक लेवलवर 2 मिनिटात उभं राहतं सगळं, 2 मिनिटात निघून जातं.
बरोबर. हो. सत्यासारखं. हो.
ही खरी नाटकाची गंमत आहे.
हो. हो.
एक 3 तासाने तिकडे जाऊन बघाल तर काही नसतं, पण 3 तासाच्या आधी 2 तास त्याची तयारी होते, मग सगळं केलं जातं, सादर केलं जातं.
हो.
ही त्याची जी जादू आहे, प्रत्यक्ष बघण्यातच मजा आहे आणि ती मला करावीशी वाटली.
वा वा. सर, तुम्ही रिव्ह्यू ह्या फॉर्मबद्दल बोलला. मुळात तुम्ही हे जे आत्मकथन होतं तुमच्याकडे आलं, तुम्ही मुळात रिराईटच केलेलं आहे तुमच्या पद्धतीने, ते रिराईट करून एका अर्थाने तुम्ही लेखक पण आहात त्या स्क्रिप्टचे.
हो, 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 हो. हो, हो, हो.
आणि रिव्ह्यू हा जो फॉर्म आहे तो कुठल्या टप्प्यावर आला किंवा तुम्हाला असं वाटलं की हा फॉर्म ह्या स्क्रिप्टला जातोय?
पहिल्यांदाच वाटलं मला सुरुवातीलाच, ते जेव्हा मग करायचा निर्णय घेतला तेव्हाच मला असं वाटलं की ह्याची एक कथा किंवा हे पात्र असं ना निवेदनातून ते काही गोष्टी आल्या पाहिजेत, काही गोष्टी प्रत्यक्ष रंगमंचावर घडल्या पाहिजेत.
अच्छा. उलगडत जातं. हो.
तर असं सगळं करत करत म्हणजे त्याची संहिता मी जरी लिहिलेली असली तरी मी त्याचा श्रेय लेखकालाच देतो, प्रदीप आडगावकरांना.
हो, हो, हो.
याचं कारण त्यांच्या सगळ्या लिखित प्रसंगामधूनच ते सगळं उभं राहिलेलं आहे. एकपात्रीसाठी त्यांनी जे लिहून काढलं होतं त्याच्यावरूनच हे सगळं प्रसंग उभे राहिले आणि त्याची फक्त संहिता, नाट्य रूपांतर ज्याला म्हणतात ते मी केलं.
राईट.
हां.
Yes sir. Sir, तुम्ही मध्ये उल्लेख केला की ह्या नाटकात नटमंडळी जे ते प्रशिक्षित आहेत. तुम्ही जे प्रशिक्षित नट नाहीत त्यांच्यासोबत खूप लोकांसोबत तुम्ही काम केलेलं आहे.
हो, हो.
तर काम करताना काय फरक जाणवतो का किंवा काय त्यांचा अप्रोच असतो, त्याचे फायदे आणि तोटे पण?
हो. नाही, कुठची कला ही अंगीभूत असायला पाहिजे.
हो.
मुळात ती तुमच्या स्वभावात असायला पाहिजे. निसर्गदत्त आहे बऱ्याच गोष्टी. त्या आपण शिकतो म्हणजे काय करतो, त्याचा रियाज करतो, त्याच्यातून ते सगळं नीट करून घेतो.
हो.
एक गुरु असतो, तो तुम्हाला शिकवत असतो. त्याच्यातून त्या कला तुमच्यामध्ये ज्या रॉ मटेरियल जे आहे त्याच्यातून एक प्रोफेशनल हे बाहेर पडतं. म्हणून ते शिकायचं.
बरोबर.
शिकवून म्हणजे तुम्ही कला ही काय शिकवून म्हणजे एखादा माणसाच्या अंगात काहीच नसेल आणि वेगळेच काहीतरी उद्योग त्याच्या अंगात भरलेले असेल तर त्याला तुम्ही कलाकार करू शकत नाही.
नाही करू शकत.
तो कलाकार असायला पाहिजे, त्याच्यामध्ये त्याच्यात काहीतरी असायला पाहिजे. ती पोटेन्शियल्स एनलार्ज होऊ शकतात, पण ती काहीच नसताना निर्माण होऊ शकणं मुश्किल आहे. म्हणजे होऊ शकणारच नाही असं नाही, पण मुश्किल आहे. आणि जर झालं असेल तर त्याच्यामध्ये ती अंगीभूत कला होती हे गृहीत धरलंच पाहिजे, मग ती पुढे आली त्याच्याकडून.
बरोबर.
त्यामुळे ही सगळी नटमंडळी मी घेण्याचा उद्देश हाच की मला तालमीला भरपूर वेळ हवा होता. मी जर व्यावसायिक रंगभूमीवरचे नट घेऊन त्यांना भरपूर पैसे देऊन तर त्यांनी कदाचित स्क्रिप्ट मागितलं असतं, मग माझा रोल कोणता, तो जर छोटा आहे का मी मोठा आहे, इथपासून सुरुवात होते. मग मी नाही करणार, मी अवेलेबल नाही, माझं अमुक आहे तो.
हो.
तर इथे मला असे मुलं पाहिजे होते की ज्यांना ह्या नाटकाशिवाय दुसरं काही काम नाही आणि जे शिकून आलेत आणि त्यांना कामाची गरज आहे.
बरोबर.
मग अशा लोकांमुळे माझ्याकडे ते टूल्स एका पॅलेटमध्ये जसं कलर घेतला आपण, ऑरेंज, येलो, रेड, सगळ्या पद्धतीने रंग घेतला आणि ब्रश घेतला आणि एका कॅनव्हासवर पेंटिंग करायला घेतलं, ते सगळे रंग माझ्याकडे उपलब्ध आहेत माझ्याकडे.
हो.
एखादाही रंग अनुपस्थित नाही आहे किंवा नसेल तर दोन रंगांचं मिश्रण करून तिसरा तयार करून आम्ही ते देऊ शकतो.
करू शकतो. हो.
तसे इकडे ही सगळी मटेरियल, गायक, गायिका, नर्तक, वाजवणारे, बॅकस्टेजवाले, अभिनेते, अभिनेत्री ह्या सगळ्या रेडी होत्या तिकडे आणि त्यांच्याकडून हे नाटक सगळं करून घेतलं.
Right sir, right. Sir, मी जेवढं तुमचं मुलाखती पण बघितलं त्यामध्ये टूरचा उल्लेख निघतो किंवा तुम्ही तुमच्या नाटकांमध्ये लोकसंगीत, वाद्य, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जे जे कल्चर आहेत त्यांचा उपयोग करता. तर हे कुठल्या पॉइंटला तुमच्या करिअरच्या किंवा नाटकाच्या प्रोसेसमध्ये कुठल्या पॉइंटला वाटलं की ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि इथे आपण काम केलं पाहिजे?
ह्याला आम्ही ॲप्लाइड आर्ट म्हणतो. म्हणजे ॲप्लाइड आर्ट कसं, तर मी मुळात जे जे इन्स्टिट्यूट ऑफ ॲप्लाइड आर्टचा स्टुडंट आहे.
हो.
लहानपणापासून चित्रकलेचा हे होता मला.
हो.
माझ्या आईवडील मला नेहमी म्हणायचे की तू चित्रकार, वडील कौतुक करायचे की होणार तू. आणि असं करत करत जसजसा मोठा झालो तसं मी माझा ओढा पण चित्रकलेकडे निर्माण झाला. आणि जर SSC नंतर महाविद्यालय कुठच्या जायचं तर चित्रकलेच्या, असं म्हणून आम्ही जे जेमध्ये वगैरे प्रवेश घेतला आणि इन्स्टिट्यूट ऑफ ॲप्लाइड आर्टमध्ये गेलो.
अच्छा.
तर ॲप्लाइड आर्टमध्ये काय शिकवलं जातं, ते ॲप्लिकेशन ऑफ आर्ट. तुमच्याकडे ज्या कला आहेत किंवा त्या कला जास्तीत जास्त प्रमाणात प्रेझेंट करण्यासाठी तुम्ही काय काय
माध्यम. हो.
माध्यमं वापरता, काय वापरता, ते ॲप्लाइड आर्ट आहे. आणि ती ॲप्लाइड आर्ट ही सेलेबल आहे असायला पाहिजे, असं कमर्शियल आर्ट आहे ते एक प्रकारचे. म्हणजे तिचं सेल होण्यासाठी तुम्ही ते क्रिएट केलं पाहिजे. फाईन आर्ट वेगळं, ते स्वतःच्या आनंदासाठी आणि तो एक वेगळा प्रकार असतो.
हो, हो.
तो आनंद समोरच्याला कनेक्ट झाला तर ती पूर्ण होतं चित्र. इथे नाही, इथे मला अमुक एक प्रॉडक्ट विकायचं आहे, अमुक एक गोष्ट विकायची आहे, त्याच्यासाठी मी जे काही जाहिराती करणार किंवा जे मी चित्रकला करणार, जे जे चित्र काढणार किंवा जे सेलेबल मेसेज टाकणार, तो समोरच्याला कनेक्ट होऊन त्याला ते सगळं घ्यावंसं वाटलं पाहिजे.
राईट.
आणि मी केलेलं जे काय ॲप्लिकेशन आहे, मी केलेलं जे चित्र हे त्याला एका ग्लान्समध्ये कळलं पाहिजे किंवा त्याला त्याच्यातून अर्थ मला जो अभिप्रेत आहे तो त्याला कळला पाहिजे. तेव्हा कुठे ते सगळं सेलच्या दृष्टीने पुढे जातं. तर अशा पद्धतीने माझे ज्या सगळी जेव्हा मी एकांकिका करायला लागलो किंवा नाटक, तर तेव्हा त्याच्यामध्ये माझ्या अंगात असलेल्या सगळ्या कला ह्यांचं मी एक ॲप्लिकेशन तयार करून ते मांडत गेलो.
बरोबर.
म्हणजे टूरटूरसारखं एकांकिका माझी पहिली, आज त्याला 50 वर्ष झाली यावर्षी.
हो.
तर ती एकांकिका मी 74ला कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना लिहिली आणि ती एका आमच्या अनुभवावर, म्हणजे स्टडी टूर ह्या अनुभवावर होती ती कॉलेजच्या. त्यामुळे ते अनुभव आणि ते कसं मांडायचं याचा एक मनात विचार करून व्हिज्युअलायझेशन ज्याला म्हणतात ते ॲप्लाइड आर्टमध्ये ते सुद्धा महत्त्वाचं आहे चित्रकाराला. ते व्हिज्युअलाइज करून ते कागदावर उतरवून त्या त्या गोष्टी, जिथे ढोलकी वाजली पाहिजे तिथे ढोलकीच्या तालावर नाचत बस आली पाहिजे आणि ते मायमिंगमधून सगळं उभं राहिलं पाहिजे. हा सगळा जो रेडी असलेला परफॉर्मिंग आर्टचा प्रकार आहे तो त्याचं ॲप्लिकेशन तयार करून एक टूरटूर नावाची एकांकिका केली, ती बस केली, त्यात लोकनाट्य आलं, सगळं आलं.
अच्छा.
तर ते माझ्याकडे जे काय होतं ते सगळं मी त्याच्यामध्ये टाकत गेलो.
हो. आपल्या शिक्षणाचा कसा डायरेक्टली इनडायरेक्टली कसा फायदा होतो, याच्याबद्दल तुमचं काय अनुभव आहेत?
हां. हो, हो, हो. नाही, प्रत्येकाचा होतो आयुष्य. कोण अनेक आता पहिली ते 10वीपर्यंत माणूस शिकलेला असतो. मग तो सायन्सला जातो किंवा अजून आर्ट्सला जातो, वेगवेगळ्या कॉमर्सला जातो आणि त्याने काय आपल्या शिक्षणाचा उपयोग फक्त नाटक सिनेमासाठी करायला पाहिजे असं काही नाही.
हो. नाही. हो.
एखादा माणूस कॉमर्स करून चार्टर्ड अकाउंटंट त्यातला एक्सपर्ट होतो.
हं, हं, हं.
एखादा आर्ट्समध्ये सगळ्या हे शिकतो आणि तो ॲडव्होकेट होतो किंवा साहित्यिक होतो किंवा लेखक होतो.
बरोबर.
सायन्समधला माणूस शास्त्रज्ञ होतो. म्हणजे त्याचं शिक्षण त्याला त्या त्या फील्डमध्ये उपयोगी पडतं.
बरोबर.
एखादा सायंटिस्ट जर नाटक करायला लागला तर त्याच्या तो फिक्शन वगैरे करू शकतो. म्हणजे आपल्याकडे जयंतराव नारळीकर आहेत, एवढे मोठे शास्त्रज्ञ, त्यांनी जे जे लेखन केलं त्याच्यामध्ये सायन्स फिक्शनचा अनुभव आहे त्यांचा, त्यांनी केलेले प्रयोग आहेत.
हो. हो. उल्लेख आहे. हो.
साहित्यामध्ये ते नवीन आलं, ते ॲप्लिकेशन तिकडे आलं, त्यांच्यासाठी ती ॲप्लाइड आर्ट ठरली, त्यांचं नॉलेज साहित्यामधून लिहून आलं.
बरोबर. हं, हं.
काही म्हणजे असं शिक्षण डोकावतं तुमच्या कलाकृतींमधून.
हो, हो, हो.
चित्रकार असेल तर चित्रकला, दामू केंकरे हे चित्रकार होते, त्यामुळे त्यांच्या सगळ्या नाटकात, माझे गुरु ते, त्यांच्या नाटकातून पण आपल्याला बऱ्याच पद्धतीच्या या चित्रकला बघायला मिळतात नाटकांमधून. शांताराम पवार हे आमचे ॲडव्हर्टायझिंगचे गुरु, ते नाटकांसाठी नेपथ्य करायचे, जाहिराती करायचे किंवा कुठच्या प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांची चित्रकला तशी डोकावायची.
अच्छा.
तर असं शिक्षण जे आहे आपलं ते डोकावतंच.
हं. राइट.
मेडिकलमधला माणूस असेल किंवा काय, तो भले कुठून तरी ते येतं, म्हणजे डायरेक्ट येत नाही.
हं, हं.
म्हणजे एखादा डेंटिस्ट जर झाला,
हो.
डॉक्टर जर अभिनेता झाला, मग आपल्याकडे आहेत तसे उदाहरणार्थ डॉक्टर लागू आहेत, काशीनाथ घाणेकर डॉक्टर होते, आत्ता गिरीश ओक आहेत.
आहे तो.
त्यांचं त्यावेळेला अभ्यास केलेला जे नॉलेज आहे ते कुठेतरी नाटकातून, त्या कलाकृतीतून वेगवेगळ्या पद्धतीने डोकावत असतं.
रिफ्लेक्ट होतं. हो. राइट.
म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे.
Yes sir. पण डिरेक्शन का माझा प्रश्न काय आहे, कारण आत्ताची जी पिढी आहे, आत्ता डिरेक्ट जसं ॲक्टिंगला एक फेम होतं आधी, तसं डिरेक्शनला एक फेम आलेला आहे. तर अचानकच तो प्रकाशामध्ये सब्जेक्ट आलेला. मग बऱ्यापैकी लोक म्हणतात मला डिरेक्टर व्हायचंय. तर ज्या काळात डिरेक्शनला फेम नव्हतं, तर त्यावेळेस डिरेक्शन का करावंसं वाटलं तुम्हाला?
नाही, दिग्दर्शकांची संख्या पूर्वीपासून कमी आहे, आता पण कमी आहे.
हं.
म्हणजे एक जर ग्रुप बघितला प्रायोगिक रंगभूमीवर, हौशी रंगभूमीवर, व्यावसायिक, तर 100 नट असतील तर एक 5 दिग्दर्शक त्यावेळेला येतात.
हो, हो, हो. हो, हो.
कारण सगळं सर्वसमावेशक असतो. दिग्दर्शक कॅप्टन, त्याला लेखनातलं कळलं पाहिजे, संहितेतलं कळलं पाहिजे, अभिनयातलं, नेपथ्य, वेशभूषा, संगीत, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा त्याला कुठेतरी ग्रास भरेल, त्याला वाजवता येत नसेल, चित्र काढता येत नसेल, पण त्यातलं कळलं पाहिजे.
संगीत. हो.
ती रसिकता त्याच्यामध्ये आली आणि ती डिलिव्हर करता आली पाहिजे, समोरच्याकडून ती काढून घेता आली पाहिजे.
हो.
ती काढून घेण्याची कला ती कलाच आहे. ते एखाद्या कलावंताकडे असेल किंवा एखादा तो अभिनेता नसेल पण त्याच्याकडे ती असेल तर तो ते करायला लागतो.
बरोबर.
ते काय आता हे दिग्दर्शकाला डिमांड आहे म्हणून दिग्दर्शन करूया, लेखकाला डिमांड आहे म्हणून लेखन करूया, असं होत नाही ते.
बरोबर.
तर आपल्याला जे आपण कळतं की मी काय करू शकतो, मी 10 लोकांकडून काम करून घेऊ शकतो, म्हणजे मी दिग्दर्शक आहे.
बरोबर.
म्हणजे एक डिलिव्हरी करणारा टेम्पोवालासुद्धा किंवा पॅकर्स अँड मुव्हर्सचा जो एक हेड असतो तो सुद्धा डायरेक्ट दिग्दर्शकच असतो.
हो.
तो 110 लोकांना घेऊन अख्खा फ्लॅट रिकामा करतो, तो दुसरीकडे नेऊन बसवतो, तिथे तो ओपन करतो.
हं.
पण ते करताना त्या त्या वस्तू नीट आल्या पाहिजेत, ते तुटलं नाही पाहिजे, काचेचं ह्याच्यात, ह्याचं त्याच्यात, त्याचं त्याच्यात. आणि मालकाला पण आनंद मिळतो की सगळ्या वस्तू आपल्या व्यवस्थित एकत्र ठेवल्या जातात आणि दुसरीकडे जातात.
हो.
तर तो जो करत असतो ना, करणारे करत असतात, त्यांना काय आहे ना, तो सांगेल तसं मी करेन. पण तो जो प्रमुख असतो तो तो त्याला विजन असतं, तो काय बाबा फुटलं तर पैसे भरून द्यावे लागतील, तुटलं तर ते करून द्यावं लागेल.
त्याला एक व्हिजन असतं, लीडरशिप असते. हो. हो. जबाबदारी आहे.
आणि ते तिकडे कशाच्या कुठच्या बॉक्समधून न्यायचं, कुठच्या त्याला पॅकिंग करायचं, काचा कशात ठेवायचा, काचेची भांडी कशात ठेवायची, पेंटिंग्स कशात ठेवायची, बेड कसा न्यायचा, फ्रीज कसा न्यायचा, हे सगळं व्हिज्युअलाइज करतो तो डिरेक्टर, तो दिग्दर्शक.
बरोबर.
मग तेच नाटकामध्ये आहे, तेच सगळीकडे आहे. म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये आंबे विकणाऱ्यांना पण कोवळे आंबे, कच्चे आंबे, मोठे आंबे, छोटे आंबे कुठे काय टाकायचे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण त्याला डिरेक्टर म्हणतो, आपण म्हणतो मुव्हर्स अँड शेकर्सवाला, आंबेवाला किंवा आणखी काही.
हं.
पण ते तो जो असतो एखादा कॉर्पोरेट कंपनीचा डिरेक्टर असतो, म्हणजे तो काय करतो, 100 लोकांना कामाला लावतो तो, हे करा, ते करा, ते करा, त्याचं मार्केटिंग असतं, मग त्यात विविध भाग येतात.
हो.
तसं नाटकाच्या किंवा सिनेमाच्या दिग्दर्शकाला अनेक व्यवधानं आहेत.
बरोबर.
कॅरेक्टरायझेशन कसं आहे, ते नीट येतं आहे की नाही, लेखकाने काय लिहिलं आहे, त्याला काय म्हणायचं आहे, त्याचा अंडर करंट काय आहे,
हं.
तो चुकीच्या दिशेने जातोय का, मी चुकीच्या दिशेने जातोय का, का व्हिज्युअल, हे सगळं दिग्दर्शकाला ते भान ठेवायचं असतं आणि मग तो ते सगळं डिलिव्हर करतो आणि त्याच्यातून आपण कलाकृती बघायला सुरुवात करतो.
हं. व्हिज्युअली कसं येतं ते. बरोबर. सर, मला तो तुमचा जो ब्रॉडर सेन्स आहे ना, की जो दिशा देतो तो डिरेक्टर असतो. मग तो कुठल्याही क्षेत्रातला असेल, त्याने.
हां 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 म्हणजे मी म्हणतो, आता तू प्रश्न विचारलास ना, विद्यापीठातून शिकून येऊन मुलांनी काय करायचं, तर सगळेच जर नाटकात आले यायले, सगळे सिनेमा झाले, तर कोणाला काम मिळणार?
हं.
आणि इतक्या फ्रिक्वेन्सीने आता जसं मी मुक्काम पोस्ट आडगाव केलं, एखाद्या दिग्दर्शकाला ते बघून वाटलं की सगळे 50 नवीन कलावंत घेऊया, तर त्या 50 नवीन कलावंतांना काम मिळणार आणि ते प्रोफेशनल लेवल, त्यांना त्याचे पैसे मिळाले पाहिजेत, ते त्यांना योग्य वेळी मिळाले पाहिजेत, रोज मिळाले पाहिजेत, प्रयोग झाल्याबरोबर मिळाले पाहिजेत.
हो. हं. कामं मिळतील. हो. हो.
हे व्यावसायिक रंगभूमीचं गणित आहे. ते काय फक्त सेलिब्रिटी लोकांनाच झाल्याबरोबर हे तुमचे पैसे घ्या नाही तर नाटक बंद, असं नाही.
नाही. हं.
हे एथिक्स आहेत व्यावसायिक रंगभूमीचे किंवा कुठच्याही व्यवसायाचं. काम झालं, पैसे द्या, भले 8 दिवसांनी द्या, 15 दिवसांनी द्या, त्याचं पण त्याचा क्रॉस नका करू वेळ. तर हे सगळं एथिक्स आहे, गणित आहे.
सर, हे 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 पाळलं जातं का? माझा हा प्रश्न आहे. एथिक्स आहेत, पण ते पाळलं जातं का?
हो, हां, पाळलं जातं. एखादा नाही नाही अनुभव वाईट पण आहेत, चांगले पण आहेत.
तर तुमचे काय अनुभव आहेत त्याबद्दल?
निर्मात्याचे काही भूमिका असतात, दिग्दर्शकाची जशी भूमिका असते सगळं उभं करण्याची, निर्मात्याची असते, ती इकॉनॉमी साधायची असते, व्यावसायिक गणितं बघायची असतात, घातलेला पैसा परत बाहेर कसा येईल असं नाटक सिलेक्ट करायचं किंवा सिनेमा सिलेक्ट करायचा, त्याला व्यावसायिक गणितामधून ते पुढे कसं जाईल, हे सगळे त्याच्यामध्ये ते आडाखे असतात.
हो. हं.
त्यामुळे पैसे देणं कलावंतांना हा त्यातला प्रमुख भाग आहे, जो कोण काम करेल त्याला. मग त्याने दिलेला कमिटमेंट पण असतात. लोक कधी कधी 1 महिन्याने द्या, 4 दिवसांनी द्या, ते सगळं पाळलं नाही गेलं तर मग ते पैसे बुडले जातात.
हो, हो.
कारण त्याला तिथून कुठून मिळायचे असतात ते मिळत नाहीत. लोक कधी कधी पाठ फिरवतात व्यावसायिक रंगभूमीकडे, नाटकाकडे, ते बघितलं जात नाही. मग केलेला सगळा खर्च, पैसे, एफर्ट सगळं फुकट जातं आणि त्याच्यातून त्याची बुडवायची इच्छा नसताना सुद्धा ते बुडवले जाते पैसे.
बरोबर.
असं होतं म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये. आता नवीन हॉटेल एखादं काढलं, ते नाही चाललं तर तो सांगतो लोकांना की बाबा माझं होत नाही, तुम्ही निघा.
हो.
त्याने ते बेकार होतील म्हणून ह्याने कर्ज काढून त्यांना पैसे द्यायची गरज नाही आहे. तर हा सगळा प्रकार सगळीकडे चालतो.
हं. बरोबर सर. सर, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा नाटक डायरेक्ट केलं तेव्हा तुम्हाला तो पहिला अनुभव होता तुमच्यासाठी. तर आपण चाचपडत असतो, की हे कसं वर्क होईल, व्हिज्युअली किंवा पोहोचताना कसं पोहोचेल. त्यावेळेस तुमच्या मनात काय त्या भावना आल्या किंवा त्या प्रयोगानंतर अरे मला क्राफ्ट जमलेला आहे किंवा जमतंय मला आता हे याच्याबद्दल काय
मी मगाशी जे म्हटलं ना, शिक्षण महत्त्वाचं आहे.
हं.
आता कोणी कधी आणि कसं शिकायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी जेव्हा एकांकिका केली टूर टूर आणि ती गाजली कॉलेजमध्येच असताना, तिला पुरस्कार मिळाले आणि खूप चर्चा झाली आणि लोकांनी प्रचंड एन्जॉय करून आम्ही त्याचे हौशी लेवलवर अनेक प्रयोग केले एकांकिकेचे.
हं. हं.
पण मला हे त्यावेळेला माहिती होतं की मी कधीतरी जाऊन व्यावसायिक रंगभूमीवर किंवा प्रायोगिक नाटक करणार किंवा दिग्दर्शन करणार, ते करण्यासाठी मी तयार आहे का हा प्रश्न पहिल्यांदा मी स्वतःला विचारला पाहिजे.
बरोबर.
तसं तो मी विचारला. मग नाही, मला अनुभव घ्यायची गरज आहे.
हं.
त्यावेळेला नेमकं मला जे जेमधून दामू केंकरेंनी विचारलं की नाटकात काम करणार का, आणि ती मला संधी होती आणि ती संधी आहे हे पण कळलं पाहिजे.
ओके.
त्यामुळे मी त्यांच्याबरोबर रिहर्सलला त्यांनी बोलावल्यावर जायला लागलो. छोटी एका वाक्याची भूमिका होती, पण माझा उद्देश होता की एवढ्या मोठ्या माणसाबरोबर मला शिकायला मिळतंय, दिग्दर्शन काय हे जवळून बघायला मिळेल.
काम करायला मिळेल. हो, शिकायला. हो.
भले मी ॲक्टर असेन, त्या ॲक्टरचं पांघरून घेऊन मी केंकरे सर, आणि केंकरे सर शांतपणे अनेक दिवस रिहर्सल करायचे. त्याचा फायदा मला झाला. 6 महिने ते नाटक एक बसवत होते. एवढा वेळ मी तिथे 6 महिने रोज त्यांच्याकडे देऊन माझा उद्देश शिकण्याचा, त्यांना माहिती नव्हतं मी काय करतोय ते, कोणालाच माहिती नव्हतं.
ओके.
सगळ्यांना वाटायचं रिहर्सल लावून बसतोय, पण मी सगळी प्रोसेस बघत होतो. ते माझं एक प्रकारचं शिक्षण झालं.
हं.
आणि मग त्या प्रोसेसचा मला एकांकिका करताना उपयोग झाला, प्रायोगिक नाटकं करताना उपयोग झाला. अलवार डाकूसारखं नाटक मी स्पर्धेला, राज्यनाट्य स्पर्धेला पहिलं लिहिलं आणि केलं, संगीत केलं, सगळं केलं.
हं.
ती प्रोसेस मी ऑलरेडी बघून ठेवलेली होती, त्यामुळे ते माझं शिक्षण झालं.
बरोबर.
मी शिकलो जे जेमध्ये चित्रकला, ॲप्लाइड आर्ट. मग नाट्यक्षेत्रामध्ये परत कुठे त्यावेळेला अशा NSD सोडून काहीच नव्हतं.
नव्हतं. हो.
असं उठलं सुटलं कुठे वर्कशॉप पण नसायचे.
हं.
अगदी एखाद्या वेळेला बंगालमधून बादल सरकारला आणलं जायचं आणि आविष्कारमध्ये छबिलदासमध्ये त्याचे वर्कशॉप व्हायचे किंवा रेखा सबनीस होत्या किंवा असे काही लोक होते, अरविंद देशपांडे वगैरे, ह्यांच्याकडून काही ते वर्कशॉप व्हायचे.
सत दुबे. हां. हं.
जयदेव हट्टंगडी तेव्हा वर्कशॉप घ्यायचे.
अच्छा.
पण आम्ही तोपर्यंत एकांकिका करून आपल्या आपल्या स्वतःच्या जीवावर करून मोकळे झालो होतो.
हं, हं.
त्यामुळे कुठच्या वर्कशॉपला जायचं वगैरे मनात पण आलं नाही, कारण दिवसभरात ॲडव्हर्टायझिंग, नोकरी, व्यवसाय करून मग ते संध्याकाळी हे करावं. पण जेव्हा सिनेमा करायची वेळ आली मला, तेव्हा मी सिनेमा हा टेक्निक नाटकापेक्षा वेगळं आहे आणि ते इतकं आज जसं जो उठतो तो करू शकतो, मोबाईलवर आहे, सगळीकडे आहे, ट्रेनिंग आहे, अमुक आहे, तमुक आहे, सगळं आहे.
हं. हो.
पण त्या काळामध्ये असं इन्स्टिट्यूट पुण्याची सोडली तर कोणी शिकवलं आणि पटकन कोणी असिस्टंट घ्यायला पण तयार नसायचं.
ते ईझी नसेल हो.
पण माझा नाटकातला रेकॉर्ड, व्यावसायिक नाटकापर्यंत मी खंडोबाचं लगीन, पर्याय वगैरे आणि अनेक नाटकांचं संगीत केलं होतं 89पर्यंत.
हं. अच्छा.
त्यामुळे मी ठरवलं की 2 वर्ष आपण स्वतःला शिक्षणासाठी द्यायचे. आणि राजदत्त जैनकडे मी 6 महिने असिस्टंट म्हणून काम केलं आणि 1.5 वर्ष गिरीश घाणेकरांबरोबर एक सिनेमा केला अख्खा, रंगत संगत नावाचा.
अच्छा. वॉव! हं.
त्या सिनेमामध्ये म्हणजे राईट फ्रॉम स्क्रिप्टिंगपासून ते मुहूर्त, गाणी, रेकॉर्डिंग, शूटिंग, एडिटिंगपासून, निगेटिव्ह कटिंगपासून प्रीमियरपर्यंत मला सगळं ती प्रोसेस जवळून बघायला मिळाली 1.5 वर्ष.
Post production.
आणि त्या 1.5 वर्षामध्ये आणि अगोदर 6 महिन्यामध्ये 2 वर्ष जी मी ठरवली होती ती मी सहाय्यक म्हणून काम केलं, भले तिसरा चौथा वगैरे असेल, पण मी सगळं बघितलं, इकॉनॉमी बघितली, काय होतं आहे, किती पैसे लागतात, काय लागतात.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मी हमाल धमाल निर्माण केला, दिग्दर्शित केला आणि मग लेखन केलं. मी स्वतःला आधी तयार केलं. डायरेक्ट उडी मारली नाही. उडी डायरेक्ट मारली की तुमचं पाण्याचा अंदाज नसतो, ढोपरं फोडायची गरज शक्यता असते, डोकं फुटू शकतं, समुद्र आहे का नदी आहे हे बघायला पाहिजे, स्विमिंग पूलमध्ये आहे का बघायला पाहिजे, टबात का डबक्यात उडी मारतो, हे सगळं बघायला लागतं आधी.
हं. हं. <laughs>
त्याशिवाय तुम्ही ती उडी मारून उपयोगाचं नाही. तुम्ही समुद्र समजून डबक्यात उडी माराल फसाल, डबकं समजून समुद्रात उडी माराल तरी फसाल.
हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची एक तयारी ही तुम्ही आधी काय शिकता त्याच्यावर अवलंबून आणि कोणाकडे शिकता. ती माणसं पण अशी तरबेज होती. राजदत्तांचे अनेक सिनेमे झाले होते, गिरीश घाणेकर हे ॲडव्हर्टायझिंगमधले होते आणि सिनेमे करत होते.
राजदत्त.
त्यामुळे मला असं छान शिकायला मिळालं. हे सगळ्यांनाच मिळेल असं नाही, मिळू शकतं. तुम्ही तो एक स्वतःचा स्पॅन ठेवला पाहिजे की आज माझं शिक्षण झालं, उद्यापासून मी व्यावसायिक, असं होत नाही.
हं, हं, हं. हो.
त्याच्यासाठी आपण आज घरात साधी तुम्ही कामवाली बाई ठेवली तरी तुम्ही विचारता ना की कपडे धुता येतात का, भांडी घासता येतात का, लादी पुसता येते का, हे सगळं विचारून आपण तिला मग पगार ठरवतो, काम ठरवतो.
हो. हं. कामाला ठेवतो.
मग एवढं मोठं करताना तुम्ही काहीच कोणाला विचारणार नाही, कुठे जाऊन शिकणार नाही आणि डायरेक्ट मग तुम्हाला समोरचा नटसुद्धा टेकन फॉर ग्रांटेड घेऊ शकतो की तो एकदा डिरेक्टरचा बॅलन्स सुटला की तो लाखो रुपयाचं नुकसान ह्या पलीकडे काही होऊ शकत नाही.
उडी मारणार. हं. हो.
सगळ्यांनी जर त्याला सांगितलं माझं, अरे मी असं कसं बोलणार, माझं प्रत्येकाचे प्रश्न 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 आले आणि तो उत्तर देऊ शकला नाही तर डायरेक्टर त्याच्याकडून काही होऊ शकत, मग आपल्याला असे काहीतरी विचित्र सिनेमे बघायला मिळतात.
हं.
आणि इतका मोठा आणि एक असं रिस्पॉन्सिबल माध्यम आहे की कोणीही ते गृहीत धरून त्याच्यामध्ये उतरू नये.
राइट. राइट.
आता तर हातात मोबाईल आहे, सगळं शिकायला मिळतं, बघायला मिळतं, सिनेमे पण मोबाईलवर बघायला मिळतात. तर त्या काळामध्ये एक एक गोष्टीचे रिच्युअल्स असायचे, म्हणजे शिकणं हे सुद्धा महत् कार्य असल्यासारखं, पवित्र कार्य असल्यासारखं ते होतं.
हो. हो.